नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा पिंपरी चिंचवड जो काही पोलीस भरतीचा पेपर झाला तर त्यामध्ये जेवढे काही जीकेचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न हे विचारण्यात आले होते, तर ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे तसेच वेगवेगळे प्रश्न हे पाहावयास मिळतील. तर पिंपरी चिंचवड याचा सेट होता आपला ए सेटचा पेपर आहे. चौथा प्रश्न विचारण्यात आला होता जीकेचा, तर खालीलपैकी कोणता प्रकल्प हा महाराष्ट्रातील नाही? तर पर्याय ब योग्य उत्तर होतं याचं, नागार्जुन सागर. तर खालीलपैकी नागार्जुन सागर हा महाराष्ट्रातील प्रकल्प नाही, तर कोयना, येलदरी आणि जायकवाडी हे तिन्ही प्रकल्प हे महाराष्ट्रातील आहेत. त्यानंतर पाचवा प्रश्न विचारला आहे, सातमाळा व हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगांमधून कोणती नदी वाहते? तर योग्य उत्तर होतं पर्याय अ, गोदावरी नदी. तर सातमाळा व हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगांमधून गोदावरी ही नदी वाहते. पुढचा प्रश्न सहावा विचारला आहे, भाववाढीमुळे पैशाचे मूल्य काय होते? तर योग्य उत्तर होतं पर्याय सी, घटते. तर भाववाढीमुळे पैशाचे मूल्य हे घटते. त्यानंतर डायरेक्ट 13वा प्रश्न विचारण्यात आला आहे, डलहौसी हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचं योग्य उत्तर होतं पर्याय ए, हिमाचल प्रदेश. डलहौसी हे ठिकाण हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, भारतीय दंड संहिता 1860 याऐवजी खालीलपैकी कोणता कायदा अंमलात आला आहे? योग्य उत्तर पर्याय ब, भारतीय न्याय संहिता 2023 हा कायदा अंमलात आला आहे. त्यानंतर डायरेक्ट 25वा प्रश्न विचारला आहे. 25वा प्रश्न काय आहे, श्रीमती द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? तर आपल्याला माहिती असेल पर्याय ब, 15व्या राष्ट्रपती आहेत. आता उपराष्ट्रपती कितव्या? तर 14वे उपराष्ट्रपती आहेत. जगदीप धनखड हे भारताचे कितवे? 14वे उपराष्ट्रपती आहेत. यानंतर जर फिरून प्रश्न विचारला, भारताच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती कोण? तर याचं योग्य उत्तर आहे द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती आहेत. उपराष्ट्रपती कितव्या? जगदीप धनखड, तर 14वे आणि राष्ट्रपती आहेत 15व्या. 26वा प्रश्न विचारला आहे, सन 1942च्या चले जाव म्हणजेच छोडो भारत चळवळीदरम्यान मुंबईमध्ये काँग्रेस रेडिओ हे सिक्रेट रेडिओ स्टेशन आंदोलनाच्या बातम्या प्रसारित करण्याकरिता कोणी सुरू केले? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, वरीलपैकी सर्व, म्हणजेच विठ्ठलभाई झवेरी, बाबूभाई ठक्कर आणि चंद्रकांत झवेरी या तिघांनी देखील सिक्रेट रेडिओ स्टेशन आंदोलनाच्या बातम्या प्रसारित करण्याकरिता सुरू केले होते. काय तर काँग्रेस रेडिओ हे सिक्रेट. त्यानंतर डायरेक्ट 44वा प्रश्न विचारला आहे. सन 2023 साली G20 परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होते? तर आपल्या भारताकडे होते. पर्याय सी, आपल्या भारताकडे. कितवी G20 शिखर परिषद होती? तर 18वी होती आणि याचे अध्यक्षपद आपल्या भारताकडे होते. कोणत्या ठिकाणी पार पडली? तर नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली, नवी दिल्ली. ज्याचे घोषवाक्य काय होते? तर वसुधैव कुटुंबकम. 45वा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाशी संबंधित इंग्रज अधिकारी व तारीख निवडा. ज्याचं योग्य उत्तर होतं पर्याय ब, 13 एप्रिल, जनरल डायर. तारीख होती 13 एप्रिल 1919ला. 1919ला जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना घडली होती. तारीख होती 13 एप्रिल आणि अधिकारी होता जनरल डायर. 46वा प्रश्न आहे, सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी 2023मध्ये इस्रोने खालीलपैकी कोणती मोहीम राबवली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, आदित्य L1 हे मिशन सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी 2023मध्ये इस्रोने राबवले होते. पुढचा 51वा प्रश्न आहे, दहशतवाद विरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, फोर्स वन. 52वा प्रश्न आहे, पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी सध्या या ई-गव्हर्नन्स प्रणालीचा वापर केला जात आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, CCTNS. 53.
53वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या आजाराचा प्रसार डास चावल्याने होत नाही? याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ टायफॉईड. टायफॉईड हा आजार बघा डास चावल्याने होत नाही. डेंग्यू डास चावल्याने होतो, मलेरिया डास चावल्याने होतो आणि झिका देखील डास चावल्याने होतो. 54वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती राष्ट्रीय संस्था पुणे येथे नाही? पर्याय ड राष्ट्रीय मानसिक आरोग्य संस्था, तर ही संस्था पुणे या ठिकाणी नाही. त्यानंतर डायरेक्ट 83वा प्रश्न विचारला आहे, सॉरी 83 नाही 82वा प्रश्न विचारला आहे, सध्या चालू असलेल्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024मध्ये टिंबटिंब या महाराष्ट्रीयन खेळाडूला ब्रॉन्झ पदक मिळाले आहे. तर पर्याय ब स्वप्नील कुसाळे, तर या महाराष्ट्रीयन खेळाडूला ब्रॉन्झ पदक मिळाले आहे. 83वा प्रश्न विचारला आहे, 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन हे नुकतेच कोणत्या शहरात संपन्न झाले? तर पर्याय सी पिंपरी चिंचवड या ठिकाणी 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन हे पार पडले. 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कोणत्या ठिकाणी पार पडले होते? तर अमळनेर या ठिकाणी, अमळनेर. आणि आता 98वे कोणत्या ठिकाणी पार पडणार आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी. 84वा प्रश्न विचारला आहे, संगणकाच्या बाबतीत खालीलपैकी टिंबटिंब इनपुट डिव्हाइस आहे, ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी माऊस. माऊस हे संगणकाच्या बाबतीत खालीलपैकी इनपुट डिव्हाइस आहे. 85वा प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? पर्याय सी मार्क झुकेरबर्ग हे फेसबुकचे सध्याचे संस्थापक आहेत. 86वा प्रश्न विचारला आहे, 1 किलोबाईट म्हणजे टिंबटिंब, ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी 1024 बाईट्स म्हणजेच 1 किलो बाईट, ज्याला आपण 1 GB म्हणतो बघा इंग्रजीमध्ये. त्यानंतर डायरेक्ट 75वा प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी कोणती जीवनसत्वे त्याचे प्रमाण वाढल्यास लघवीद्वारे उत्सर्जित केली जातात? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी फक्त ब व क. ब व क या जीवनसत्वाचे प्रमाण वाढल्यास लघवीद्वारे उत्सर्जित केली जातात. 76वा प्रश्न आहे, राज्यसभा सदस्याचा कार्यकाल हा किती असतो? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी 76 वर्ष, सॉरी 6. 76वा प्रश्न आहे, चुकून आलं तर राज्यसभा सदस्याचा कार्यकाल हा 6 वर्षाचा असतो.
77वा प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, यापैकी नाही. कधी कधी इथे पुणे हा पर्याय दिलेला असतो बघा, पुणे, तर पुणे या ठिकाणी नाही, आता यापैकी नाही, परंतु कधी कधी पुणे किंवा इतर जो काही जिल्हा आहे त्याचा तो ऑप्शन दिला जातो. परंतु बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही तर यापैकी नाही, हे योग्य उत्तर आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे, तसेच गोव्यातील पणजी या ठिकाणी देखील आहे आणि नागपूर या ठिकाणी देखील आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे पिंपरी चिंचवड हा जो काही पोलीस भरतीचा पेपर झाला तर त्यामध्ये जेवढे काही जीकेचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न हे विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.